नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, पंढरपूर तालुक्यातल्या सुस्त्या गावात आलेलो आहे, जिल्हा सोलापूर. तर आपण अ, संदीप कदम यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांची ही जी बाग आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की काय काय केलं आणि कसं केलं आणि काय फरक वाटला जाणून घेऊयात. नमस्ते.
नमस्ते.
अ, सर, आपण कधी कधी वापरले हे?
की ज्यावेळेस बाग ऑक्टोबरमध्ये छाटणी केली त्यावेळेस एकदा वापरलं.
हं.
ज्यावेळेस इत्रीला आम्ही पाणी सोडतो आणि इत्रीला मारतो त्यावेळेस पहिल्यांदा मुळी चालावी म्हणून तुमचं झाडेसचं मिनिकिट आहे ना, झायटॉनिक मिनिकिट आहे ना, ते यूज केलं.
हां. बर, आणि हे आपली सरिता प्लॉट आहे जे पाठीमागच्या वर्षी तुम्ही जे अ, वापरलं होतं, म्हणजे आता जी बाकीची खतं आहेत त्या तुलनेत ह्या वर्षी किती कमी केलं आणि किती जास्त केलं काय?
हं. हं. केमिकलचं वॉटर सोल्युबलचं प्रमाण ह्या वर्षी कमी केलं टोटली.
किती कमी केलं?
कमी केलं तर तरी कमीत कमी पंच्याहत्तर टक्के प्रमाण कमी केलं.
बर, आणि
आणि त्याच्याऐवजी तुमचं हे मिनिकिटनं ह्यावेळेस रिझल्ट पण चांगले दिले. फुगवणीला गेल्या वर्षी जेवढं केमिकल सोडून पण फुगवण झाली नाही, तसं ह्या वर्षी फुगवण चांगली वाटली.
क्वालिटी आहे सध्या ह्याची द्राक्षाची, त्या क्वालिटीत आणि आत्ताच्या क्वालिटीत मागच्या वर्षीच्या क्वालिटीत काय फरक का तेवढंच आहे?
हां हां. क्वालिटीत भरपूर फरक आहे, कारण गेल्या वर्षी एवढं इलॉंगेशन पण दिलं नाही आणि माल फुगला पण नाही, म्हणजे गर ह्याच्यातला मण्याचा गर पण वाढला नव्हता.
ओके,
ह्या वर्षी त्या तुलनेने डबल इन्क्रीज झाले, फरक पडलाय चांगला.
म्हणजे आपलं म्हणणं आहे की अं, बाकीची इतर जी खतं आहेत, केमिकल खतं आहेत, ते कमी करून सुद्धा ह्यावेळेस तुमचं क्वालिटी उत्पन्न आलेलं आहे.
क्वालिटी उत्पन्न आलेलं आहे.
मातीत काय आपल्याला फरक वगैरे काय जाणवला?
हा, माती भुसभुशीत झाली आणि हा जो हार्ड आणि कॉम्पॅक्टपणा जो होता ना मातीचा तो टोटल कमी.
हं. हां, ओके. म्हणजे थोडक्यात जर म्हणायला गेलं तर अं, पांढऱ्या मुळांची वाढ झाली आणि न्यूट्रिशन अपटेक झालं, चांगलं झालं.
न्यूट्रिशन अपडेट चांगलं झालं, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी बऱ्यापैकी वाटली आणि थोडक्यात वापसा कंडिशन लवकर येतो त्यावेळेस, त्यामुळे फरक जरा मस्त वाटलं.
ओके
बाकीचे जे अदर केमिकल सोडायचे केमिकल कमी केल्यामुळे सुद्धा तुमचं झायटॉनिक हे जे मिनिकिटचे रिझल्ट मला ह्यावेळेस चांगले बसले.
ओके. आणि वरती स्प्रेच्या बद्दल काय सांगू इच्छिता?
स्प्रेला तुमच्या कंपनीचं हे वापरलेलं काय ते सुरक्षा, सुरक्षाच्या दोन स्प्रे झाले त्या सुरक्षा आणि निमच्या, पण ते फ्लावरिंगच्या स्टेजला दिले त्या, जेणेकरून थ्रिपचा अटॅक जास्त होऊ नये म्हणून.
ते कधी वापर केलं? ओके. आणि मागच्या वर्षीच्या तुलनेतले स्प्रे आणि ह्या वर्षीच्या तुलनेत स्प्रे, म्हणजे तेवढे स्प्रे झाले का काही कमी झालं का जास्त झालं?
नाही, ह्या वर्षी कमीत कमी पंचवीस टक्के खर्च कमी आहे स्प्रेवरचा.
स्प्रेवरचा म्हणजे खालून किती कमी झाला लिक्विड फर्टिलायझरचा?
स्प्रेवरचा लिक्विड फर्टिलायझर तरी पंधरा एक हजार रुपये कमी झाले असते.
पंधरा हजार कमी झाले, वरती पण एक पंधरा टक्के, म्हणजे जवळपास टोटल किती खर्च वाचला आपला?
टोटल हा या खर्चातला पंचवीस टक्के खर्च कमी झाला, पंचवीस टक्के बचत झाली.
टोटल पंचवीस टक्के बचत झालेली आहे. ओके. आणि बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता मग?
ह्याचे जर ऑर्गॅनिक करणार असाल किंवा आता जी काळाची गरज आहे ती ऑर्गॅनिकचीच आहे. तुम्ही झायडेक्स कंपनीचे जे प्रोडक्ट आहेत ना ते वापरा.
चालतंय. धन्यवाद.